नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पैशाच्या वादातून मित्राने साथीदाराच्या मदतीने मित्राच्या डोक्यात दगड घालून आणि त्याचा चेहरा विद्रूप करून निर्घृण खून केलाय. आरोपीची ओळख पटायच्या आधीच दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथकाने खून झाल्याचं नाव निष्पन्न करून चौघा आरोपींच्या बारा तासाच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. राजेंद्र सुभाष एलगचे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी शुभम राजेंद्र शिंदे, लकी सुरेंद्र सिंग, सुनील संतोष खलसे उर्फ एस के यांना अटक केली असून एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतले आहे. वारजे येथील वन विभागाच्या टेकडीवरील निर्जन जागेत एकाचा मृतदेह वारजे पोलिसांना शुक्रवारी मिळाला होता. कोणीतरी त्याच्या शरीरावर ठिकठिकाणी मारून तसेच दगडाने चेहरा ठेचून त्याचा खून केला होता. त्याची ओळख पटली नव्हती. मृतदेहाची अवस्था पाहून वारजे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. या खुनाचा गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू केला होता. सहाय्यक फौजदार बाळू गायकवाड आणि पोलीस अंमलदार साई कारके यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की गणपती माथा ते शिंदे पूल वारजे दरम्यान दोन संशयित थांबले असून त्यांनी काहीतरी गुन्हे केल्याचं त्यांच्या हालचाली आणि बोलण्यावरून वाटत आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक दत्ताराम बागवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा कावडे आणि अंमलदार तेथे गेले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले तेव्हा पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून पकडले. दोघांना ताब्यात घेतले आणि चौकशीत त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अन्य दोघांना ताब्यात घेतले. राजेंद्र एल गचे यांनी एकाला अठरा लाख रुपये दिले होते. ती वसुली करून देतो असे सांगून शुभम शिंदे यांनी अकरा लाख रुपये घेतले होते. हे पैसे राजेंद्र एल गचे परत मागत होता. राजेंद्र एलगचे याला संपवले तर पैसे द्यावे लागणार नाहीत असे समजून त्याने साथीदारांना मदतीला घेत एलगचे यांना वारजे येथील शनी मंदिर टेकडी येथे बोलावले. तेथे ते आले असता शुभम आणि त्यांच्या साथीदारांनी लोखंडी हत्याराने गळ्यावर, छातीवर, पोटावर, पायावर वार केले. डोक्यात दगड घालून त्यांचा चेहरा विद्रूप करून टाकला. आरोपींना पुढील कारवाईसाठी वारजे माळवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.